अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. येत्या गुरुवारी गुरुपुष्यामृत योग आहे. आता हा गुरुपुष्यामृत योग पितृपक्षामध्ये आला आहे. मग या पितृपक्षामध्ये आपण काही गोष्टींची खरेदी करू शकतो का, तसेच या दिवशी कोणते उपाय व कोणत्या सेवा कराव्यात, किंवा या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. भरपूर वेळा आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी, अडथळे, संकटे असतात, ते दूर होण्यासाठी तसेच आपली आर्थिक टंचाई दूर होण्यासाठी आपण मेहनत तर घेत असतो, पण मेहनतीचं फळ हे आपल्याला काही केल्या मिळत नाही. तसेच घरामध्ये मुलांचा आजार पण असतं, मुलांची पाहिजे तशी प्रगती होत नाही. प्रत्येक आईवडिलांची इच्छा असते की आपल्या मुलाची देखील प्रगती व्हावी, मग शिक्षणात असेल, नोकरीत असेल, त्याने कोणत्याही क्षेत्रामध्ये मागे राहू नये. तर आपल्या मुलांची प्रगती होण्यासाठी तसेच आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी येण्यासाठी आपल्याला या दिवशी काही उपाय करायचे आहेत. तर कोणते उपाय करावे, कोणत्या सेवा कराव्यात हे जाणून घेण्यापूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम महालक्ष्मी देवे नमः लिहायला विसरू नका. ज्योतिषशास्त्रात ग्रह नक्षत्रांना विशेष महत्त्व आहे. ज्योतिष गणनेनुसार जेव्हा गुरुवारी पुष्य नक्षत्र तयार होते तेव्हा त्याला गुरुपुष्यामृत योग म्हणतात. हा योग कार्यसिद्धीसाठी खूपच शुभ मानला जातो, कारण गुरु हा कार्यात प्रगतीचा कारक मानला जातो आणि योगाचा प्रभाव म्हणजे पुष्य, ज्यामध्ये गुरु त्यांचे स्थान घेतात. पंचगण पंचांगनानुसार भाद्रपद कृष्ण पक्षाच्या भाद्रपद कृष्ण पक्षाच्या दशमी तिथीला म्हणजेच सव्वीस सप्टेंबर रोजी गुरुपुष्यामृत योग जुळून येत आहे. या दिवशी सकाळी अकरा वाजून चौतीस मिनिटांनी गुरुपुष्य योग सुरू होईल, तर सायंकाळी सहा वाजून बारा मिनिटांनी हा योग समाप्त समाप्त होईल. आणि मान्यतेनुसार पुष्य हा नक्षत्राचा राजा मानला जातो, म्हणून गुरुपुष्यामृत योगात खरेदी विशेषतः फलदायी मानली जाते. या नक्षत्राप्रमाणे सर्वात सिद्धी योग केलेले खरेदी देखील विशेष मानली जाते आणि ती सर्व प्रकारची सिद्धी होते. अमृत सिद्धी योगात शुभ कार्य आणि खरेदी अमृतसर फळ प्रदान करते. तर रवी योग हा सूर्यप्रधान योग आहे, तो देखील खरेदीसाठी विशेष मानला जातो. त्यामुळे या सर्व योगांमध्ये खरेदी करण्याचा उल्लेख शास्त्रात आढळतो. आता पितृपक्ष चालू आहे, मग या पितृपक्षाच्या काळामध्ये सोने, चांदी, घर किंवा वाहन खरेदी करत नाहीत, तर मग या काळामध्ये आपण त्या गोष्टी खरेदी करू शकतो का? तर अगदी तुम्हाला संकोच वाटत असेल तर तुम्ही गुरुपुष्यामृत योगामध्ये सोने चांदी खरेदी करू नका. पण आपल्याला घरामध्ये अशा काही वस्तू खरेदी करायच्या आहेत की ज्यांची किंमत जास्त देखील नाही, पण त्या जर घरी खरेदी केल्या तर आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी वास हा सदैव राहील, घरामध्ये सुख, शांती, समृद्धी देखील येईल. आता या गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी आपण सकाळी लवकर उठायचे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावर उठलं तरी पण चालेल. ब्रह्ममुहूर्तावरती आपण जी काही पूजा करत असतो, ती काही सेवा करत असतो, ती सेवा ही फलदायी ठरत असते. या दिवशी आपण काळ्या रंगाचं वस्त्र परिधान करायचं नाहीये, तुम्ही लाल किंवा पिवळ्या रंगाचं वस्त्र परिधान करू शकता. आता आपल्याला उंबरठ्याचे लेपन करायचं आहे, मग आपण थोडीशी हळद घ्यायची आहे, तिच्यामध्ये गोमूत्र टाकायचं आणि असं हळदीचं लेपन आपण उंबरठ्यावरती करायचं आहे. तसेच आपण माता लक्ष्मीची पावलं देखील काढायची आहेत. आता माता लक्ष्मीची जेव्हा पावलं काढत असतो तेव्हा आपण एका पावलामध्ये हळद टाकायची आणि दुसऱ्या पावलामध्ये कुंकू टाकायचे आणि यामुळे साक्षात माता लक्ष्मीचा वास हा आपल्या घरामध्ये होत असतो. आता हा पितृपक्ष चालू आहे, त्यामुळे आपण उंबरठ्याच्या दोन्ही साईडने आपण थोडं थोडं पाणी टाकायचं आहे, कारण की पितृपक्षाच्या काळामध्ये आपले पितृ हे पूर्व पृथ्वीवरती येतात, ते आपल्या उंबरठ्यावरती येतात अशी मान्यता आहे. आणि जर आपण असं तिथं पाणी टाकलं तर त्यांच्या आत्मा ते पाणी पिऊन तृप्त होत असतात अशी मान्यता आहे. त्यामुळे आपण थोडं पाणी टाकायचं आहे आणि अगदी घरामध्ये जर गंगाजल असेल तर पाण्यामध्ये दोन थेंब गंगाजल टाकून तुम्ही असं पाणी उंबरठ्याबाहेर नक्की टाका. आणि तसेच या दिवशी आपण आपल्या आपण जो काही मुख्य दरवाजा आहे तो स्वच्छ पुसून घ्यायचा आहे आणि त्यावरती देखील आपण स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिक हे शुभतेचे मांगल्याचे प्रतीक समजलं जातं. तर आपल्याला मुख्य दरवाजावरती देखील आपण हळदीने स्वस्तिक काढायचं आहे आणि हळद ही भगवान विष्णूंना अत्यंत प्रिय आहे. माता लक्ष्मीला देखील हळद आकर्षित करत असते. तसेच आपला गुरुग्रह देखील हळदीमुळे बळकट होत असतो, त्यामुळे आपण हा स्वस्तिक हे काढायचं आहे. तसेच थोडं गोमूत्र ही शिंपडायचं आहे. आणि आता या दिवशी आपल्याला उपाय व सेवा कोणत्या करायच्या आहेत. आता सर्वात प्रथम आपण या दिवशी माता लक्ष्मीला प्रिय असणारी कवडी घरी आणू शकता. कवडी जेव्हा समुद्र मंथन झाले तेव्हा माता लक्ष्मीसोबतच आली होती, त्यामुळे आपण कवडी देखील खरेदी करू शकतो. अगदी जी सफेद कवडी असते ती दोन रुपयाला मिळते, जी पिवळी आहे ती पाच रुपयापर्यंत मिळून जाते. अशी कवडी तुम्हाला खरेदी करू शकता. अगदी हळद खरेदी केली तरी पण चालेल. हळद देखील माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. तसेच आपण हरभरा डाळ खरेदी करू शकतो. मग या तिन्हीपैकी कोणतीही वस्तू तुम्ही खरेदी केली तरी पण चालेल. आता हळद आपल्याला घरामध्ये लागतेच, हरभरा डाळ लागतेच आणि त्या वस्तू देखील तुम्ही खरेदी करू शकता. पण आपण या खरेदी केल्यानंतर आपल्याला त्याची पूजा करायची आहे आणि मगच ते वापरात काढायचे आहेत. पूजा करून जर वापरायला घेतले तर माता लक्ष्मीचा आशीर्वाद हा आपल्या घरावरती सदैव असतो. तर आपण बाजारातून कवडे असतील किंवा हळद असेल किंवा हरभरा डाळ असेल ही खरेदी करून घरी आणायची आहे. आता एक चौरंग मांडायचा आहे. चौरंगावरती लाल वस्त्र टाकायचं आहे किंवा अगदी दे जिथं तुमचं देवघर आहे तिथेच तुम्ही माता लक्ष्मीचीही पूजा करू शकता तरी पण चालेल. चौरंगावरती आपण सर्वप्रथम लाल वस्त्र टाकल्यानंतर आपल्याला एक शुद्ध तुपाचा किंवा तिळाचा दिवा, तेलाचा किंवा मोहरीच्या तेलाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. आणि मगच हा दिवा जेव्हा आपण प्रज्वलित करतो तर या दिव्यामध्ये तुम्ही थोडीशी हळद टाकायची आहे. तसेच आपल्याला एक लवंग टाकायचा आहे. लवंग हे साबूत असावं, कुठेही तुटलेलं फुटलेलं नसावं, त्यामुळे पुढे फूल देखील असलं पाहिजे. लवंग आपण टाकायचं आहे आणि तसेच एक हिरवी मिरची वेलची देखील आपल्याला त्या दिव्यामध्ये टाकायची आहे आणि असा दिवा धनप्राप्तीसाठी लावला जातो. तसेच याकडे माता लक्ष्मी देखील आकर्षित होत असते. आता या दिव्यात हळदी कुंकू अर्पण करायचं आहे आणि या दिव्याखाली आपण एक प्लेट ठेवून प्लेटमध्ये थोडंसं अखंड तांदूळ ठेवायचा आहे. तांदळावरती हळदी कुंकू अर्पण करायचं आहे आणि त्यावरती तुम्ही असा हा दिवा ठेवू शकता. दिव्याला देखील आपण हळदी कुंकू फुल व्हायचं आहे. त्यानंतर आपल्याला माता लक्ष्मीची देखील पूजा करायची आहे. तसेच भगवान गणेशाची देखील आपण पूजा करायची आहे. गणेशाची पूजा करताना आपण अगोदर शुद्ध जलाने अभिषेक करायचा आहे.
अभिषेक करायचा आणि आपण अभिषेक करत असताना ओम गण गणपतये नमः, ओम गण गणपतये नमः या मंत्राचा जप करायचा राहायचा आहे आणि त्यानंतर माता लक्ष्मीची देखील पूजा करून घ्यायची आहे. आपल्याला जर अभिषेक करणे शक्य असेल तर अभिषेक देखील करू शकता किंवा जर तुमच्याकडे तशी मूर्ती नसेल तर तुम्ही माता लक्ष्मीची मूर्ती स्वच्छ पुसून घ्यायची आहे. माता लक्ष्मीला हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. माता लक्ष्मीला ज्या काही वस्तू प्रिय आहेत, मग गुलाबाचं फूल असेल किंवा कमळाचं फूल असेल तर ते देखील तुम्ही अर्पण करायचं आहे. आणि भगवान श्री गणेशांना देखील आपण दुर्वा जास्वंदाचं फूल अर्पण करायचं आहे. आता आपण ज्या काही वस्तू देखील खरेदी केल्या आहेत तर त्या माता लक्ष्मीला प्रिय असणारी कवडी, हरभरा डाळ किंवा हळद या तिन्ही गोष्टी आपल्याला माता लक्ष्मीसमोर ठेवायच्या आहेत. आता या तिन्ही गोष्टी ठेवल्यानंतर आपल्याला आपली जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे ती माता लक्ष्मीला सांगायची आहे. अगदी कठीणातील कठीण कोणतीही इच्छा असू दे, मग घरामध्ये पैसा येत नसेल, पैसा स्थिर राहत नसेल, मुलांचा आजारपण असेल, जे काही ते अगदी तुम्ही मनापासून आणि श्रद्धेने सांगायचं आहे. यामुळे माता लक्ष्मीला आपल्याला घरामध्ये कधीच कसलीच कमतरताही भासू देत नाही. आता यानंतर आपल्याला काही सेवा करणे देखील गरजेचे आहे, कारण की आपण नुसते उपाय केले आणि त्यासोबतच जर सेवा केल्या तरी आपल्याला त्याचं काही एक फळ मिळत नाही. त्यामुळे आपल्याला सेवा देखील करायची आहे. आपल्याला एका मंत्राचा जप करायचा आहे. ओम श्रीम ह्रीम दारिद्र्य विनाशनीय धनधान्य समृद्धी देही देही नमः हा मंत्र आपल्याला म्हण एकशे आठ वेळा म्हणायचा आहे. अगदी म्हणजेच शक्य नसेल तर मोबाईलवरती देखील लावून देऊ शकता किंवा श्रवण केले तरी पण चालेल. हा मंत्र आपण म्हणायचा आहे. त्यानंतर आपण ज्या काही वस्तू माता लक्ष्मीला ठेवायच्या आहेत आणि आता दुसऱ्या दिवशी आहे शुक्रवार, या दिवशी आपल्याला त्या तिथून उचलायच्या आहेत आणि आपण हळद ठेवली होती ती हळद वापरायला घ्यायची आहे आणि तसेच हरभरा डाळ देखील आपल्याला आपल्या वापरात काढायची आहे. आणि आता माता लक्ष्मीच्या कवड्या जर तुम्ही पाच आणल्या असतील तर आपण एक लाल कापड घ्यायचा आहे. लाल कापडामध्ये या कवड्या ठेवायच्या आहेत. कवड्यांना देखील आपण हळदी कुंकू लावायचं आहे. त्यावरती थोड्याशा अक्षदा टाकायच्या आहेत आणि अशा ज्या काही कवड्या आहेत त्या तुम्ही तिजोरीमध्ये ठेवू शकता किंवा तुमच्या पॉकेटमध्ये ठेवलं तरी पण चालेल. यामुळे माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये स्थिर राहते, घरामध्ये पैसा येण्यास मदत होते. त्यामुळे अशा कवड्या आपण तिजोरीमध्ये किंवा जो घरातील पुरुष कमवत कमवत आहे त्या व्यक्तीकडे तुम्हाला त्या कवड्या ठेवायला द्यायच्या आहेत. मग हा उपाय कोण करू शकतं तर घरातील कोणत्याही व्यक्तीने केला तरी पण चालेल, पण शक्यतो आजी असेल किंवा आई असेल तुम्ही स्वतः उपाय करू शकता. मासिक धर्म असेल किंवा सूतक असेल तर या काळामध्ये आपल्याला हा उपाय करता येणार नाही. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि तुमच्या मित्रपरिवारामध्ये जास्तीत जास्त शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करायला विसरू नका आणि बेल आयकॉनचं बटनही दाबा. यामुळे काय होईल, मी जे कुठले नवनवीन माहितीपूर्ण चॅनलवरती अपलोड करेल त्याविषयीची सर्वप्रथम नोटिफिकेशन तुम्हाला येईल.